नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TETच्या विद्यार्थ्यांसाठी बालविकास आणि अध्यापन शास्त्र, for TET student, child development and pedagogy. प्रश्न असा आहे, what is mean by concept? First option, specialization of experience. Second, generalization of perception. Third, classification of sensations. Fourth, expansion of imagination. मराठीमध्ये प्रश्न असा आहे, संकल्पना म्हणजे काय? पर्याय एक, अनुभवांचे विशेषीकरण. दोन, अवबोधाचे सामान्यीकरण. तीन, संवेदनांचे वर्गीकरण. चार, कल्पनाशक्तीचा विस्तार. तर आता इथे उत्तर जे आहे आपलं ते आहे संकल्पना म्हणजे अवबोधाचे सामान्यीकरण किंवा जनरलायझेशन ऑफ परसेप्शन. याचं स्पष्टीकरण असं आहे की आपल्या आजूबाजूच्या जगाचा अनुभव घेताना आपल्याला अनेक वस्तू व घटना दिसतात. या अनुभवातील सारखेपणा लक्षात घेऊन मन त्यांचे वर्गीकरण करते. या प्रक्रियेतून जी एक सर्वसाधारणपणे कल्पना तयार होते तिला संकल्पना असे म्हणतात. म्हणजेच संकल्पना म्हणजे अवबोधाचे सामान्यीकरण होय. उदाहरणार्थ, विविध प्रकारच्या खुर्च्या पाहून खुर्ची ही संकल्पना मनामध्ये तयार होते. तर अशा प्रकारे कन्सेप्ट म्हणजे जनरलायझेशन ऑफ परसेप्शन किंवा संकल्पना म्हणजे अवबोधाचे सामान्यीकरण होय.